नमस्कार मित्रांनो, मी अक्षय gavhane स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या घराजवळच एक सर्प आढळून आला आहे. या ठिकाणी दगडामध्ये बसला आहे. आपण आता सर्पमित्राला फोन केला आहे, ते थोड्याच वेळामध्ये येणार आहे. तर ज्या सर्पमित्राला आपण फोन केला ते आलेले आहे.
नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सर्पमित्र रामेश्वर गाडेकर. हे बघा, आज आम्ही एका ठिकाणी साप पकडण्यासाठी आलेलो आहे. भूत यांच्या काय?
तर भावांनो, या ठिकाणी सर्प सापडलेला आहे.
इकडून इकडून हा.
अरे यो नाही देव, यो सरपच नाही, यो सरपच नाही यो.
अरे यो नाही बाबा त्यो.
मारा याला मारा, हे दुसरं आहे.
काय करा? मारा.
मारू नका.
ए अरे येऊ नाही त्यो.
यो सरपच नाही देव.
येऊ नाही त्यो.
दुसराची देव.
अरे दुसरा धरला यो. ते यो हिरवा यो.
अरे ते चाललं का सर्व आता?
हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की साप दुसरा आहे, परंतु इथे एक गावच्या मिळाला, तर याला सुरक्षित मी
खरे येऊ नाही अक्षय तो किशोर.
नाही, येऊ नाही देऊ.
नाही ना.
येऊ नाही देऊ.
पाहिले आम्ही ते.
पुन्हा ते लंबा होता याच्यापेक्षा. हा.
याच्यावर तर झाडा आहे तो पुन्हा. ए यो सरप नाही जे बरोबर त्यो.
नाही, येऊ नाही देऊ.
नाही नाही, येऊ नाही जे त्यो. अरे आम्ही पालन लगे त्यो. नीट काढा रे येडो, नीट काढा रे.
भावांनो, सरप पकडला दुसरा आणि निघला तिसराच.
अरे
ते आमची चुकी आहे का?
नाही नाही, तुमची काय चुकी?
हा, हा, नाही नाही.
तुमची नाही चुकी त्याच्यात.
खांदा डबल.
अरे.
गावात फोन येईल एक एक साप धरायला.
बिनविषारी का?
त्याला झाकण लावून टाक. नाही.
तू इकडे खालीच गेला हो मग तो इकडे
हे दगड मागे घ्या. ही थोडी दगड.
नाही नाही, काही नाही होत त्यांना.
दुसरेच नाही
काही नाही होत त्यांना माणूस.
दुसरा साप नाही आता, तुम्हाला डायरेक्ट
म्हणजे काय आहे नेमकं?
हे साप असल्यावर दुसरा साप विषारी साप राहत असेल. दुसरा साप कोणताच नसेल तुम्हाला.
आता आम्ही पाहिलं भाऊ, हे नव्हते ते.
नाही, तो बाहेर नाही टाक. ये ना.
मधले दिसते भाऊ ये.
अरे हा, ये बाई. अरे यो, यो बात यो. यो यो. यो आता ते यो.
कसं माझी अडचाळी.
ए यार मागवा जर आम्हाला घेऊ दे ना.
ओ बाजूआ, ओ दादा.
ओ भाऊ.
अरे दगड काढा हो, मरण ना. दादा, दगड काढा ते मरण.
फोन हँग पडतो डायरेक्ट, इथलं साप भरेल त्याच्यात.
हा आहे का विषारी? हा का? अरे पण ते मरण, दगड काढा.
हा, माझ्याकडे
ह्योच होता ना त्यो, आम्ही तेच म्हणलो ह्यो सरत नाहीच आहे.
हे कोण घालायचं?
ह्यो होता त्यो.
मग एवढे जण सांगणार रे.
तसंच धर त्याला दाबून थोडं. ते लई पडपड करते, कुदत कुदत चालतं.
तुम्ही एक घंटा आले सांगू राहिलो मी तुम्हाला, बरणी आणा नाही तर काही आणा नाही. आता काय आम्ही खिशात घालणार आहे का?
बरणी आहे घरात.
अरे मान कोथडी आणा बरं सर, नसल काही तर कोथडी आणा.
अरे त्याच्या घरात भरा नाही का भाऊ?
तुला व्हिडिओ पडलं का रे?
ते पुन्हा कुदतलंय जोरात जोरात.
कुठं चाललं ते?
चप्पल नाही चावला तर असा रपकन बस.
पावर राहून गेला असं देऊ.
ए माग.
हे सापले का आणता होतं.
बाकीच्या नरम जाते काय मग तो?
जखमी लोक.
एक घंट्या आधी आपला जो सरप दिसला होता तो फायनली आपल्याला सापडला आहे.
होय होय, अरे बापरे, होय. पाहून घ्या वहिनी, कधी पाहिलं नसेल तुम्ही ना आता. मला अरे तोंड वाजतं ते.
नाही हो.
ते बरं कसं तोंड वाजतं ते, ते पाय.
त्याला ऐकू कुठे येतं रे सापाला?
सापाला नाही येत, पण ते धरणाऱ्याला कन्फ्युजन होऊ राहिला. सापाला नाही येत ऐकू, ते सगळ्याला माहिती.
चल थोडं शांत होऊ द्या, त्या दगड पडला होता.
ते शेप तोंडाला पाहते काही येत तसं काही नाही करत, ते नाटक करत ते.
यांना दाबून धरा ना.
अरे हा.
ते झाकण दे.
द्या झाकण द्या.
दे, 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 दे.
त्याला खाली येईल ते आता निघाल पुन्हा.
थांबा थोडं.
चप्पट होतं का?
तुम्ही नका बोलू, त्याला सगळं ते बरोबर.
तुम्ही बाजूला आता.
तू मागं ये.
मागवय बरं अक्षू. किशोर मागवय.
या तिन्हीच तिन्ही
माझं जमला इथं कंदू कंदू.
दोन याच्यात घेतले ना. तीन तीन सर्प, हे दोन्ही सर्प पाहिलेच नाही. हे दोन नाही, हे त्याची पाळवी, हे पाळवी त्याची दोन आहे आणि ह्यो वेगळाच आला हो मागे तिसरा.
याच्यामुळे ते दोन्ही मध्ये झाले ते.
हो. हे याच्यामुळे दोन्ही गोटे झाले. मग याच्या दोन आहे ना, ती एकाची ती हिरवी.
ते म्हणून याच्यामुळे आम्ही गोत्यातच होणार आहे ना.
केवढं पेपर आहे समोर वर वर द्या. थांबा थांबा, वरून दिला करा.
काय झालं भोगतं बाळतो?
झाकण लावते नीट एकदा.
झाकण लावून घ्या बाबा.
झाकण नीट लावून घ्या हो.
पोतडीत टाकून त्याला डबल.
पोतडी देऊ का?
घ्यायला बसते बाजूला पुन्हा.
त्या पोतडी टाकून घेतील ती.
बॉक्स पाडा नाही यावर चार
धामंग.